हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर वीरान मी आज मस्त संध्याकाळचं बाहेर आलोय जरा आणि मस्त पाऊस पडून गेलाय आणि वीराला लय मज्जा वाट राहिली. वीरा लय मज्जा वाटती बाहेर, भूर गेलो कशी आरडती. तर वीरा आहे ना मस्त मज्जा मार राहिली बाहेरच्या वातावरणामध्ये आणि मस्त असं वातावरण झालंय. कारण अं, पाठीमागं तुम्ही बघू शकता सगळं ढगाळ म्हणजे पावसाचं वातावरण झालेलं आहे. आणि वीराला असं बाहेर फिरायला खूप आवडतं, कारण तिकडे गाड्या बिड्या बघत राहते. गाडी गेली, बोर गेली, हा बोर गेली बाबू, बोर गेली ना बाबू. बस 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 बस, चल गेली आता गेली. अजून पाहिजे नको ना, नको ना, भूल आहे तिकडं. भूर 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 भूर. हे भूल गेली पा. तर चला आपण जरा फिरू मस्त मस्त. आणि आम्ही इथं मस्त आहे ना रस्त्यावर येऊन आहे ना गाड्या बघत असतोय. बघा बघा कोणती गाडी आवडली तुला, कोणती कोणती गाडी कोणती गाडी आवडली? ही आवडली तिला. गाड्या बघायचं लई शौकीन आहे, रायडर होती काय काय ना. हं? गाडी बुर गेली. आणि पाठीमागं असं मस्त असं वातावरण झालंय पावसाचं, खूपच छान. बाबू एकदा बोलून दाखव ना, बोलून दाखव. पप्पा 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 बोल बोल. हम्म. पप्पा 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 कुठं जायचं? वावलात जायचं तुला? कुठं जायचं, कुठं जायचं, कुठं जायचं? नम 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 नम. काय खाती ग? हम्म, हम्म. पप्पाच्या तोंडात बोट घालील, नाकात बोट घालील, डोळ्यात बोट घालील. हा अजून अं, आळस आला, आळस आला बबडला आमच्या, आळस आला. कुठं खाली उचलायचं तुला? हा मग मातीमध्ये, मातीत नाही उचलू बाबू. आणि काल आहे ना, अं, काल इथं सासूबाईंनी आणि त्यांनी ना अं, आपलं हे लावलंय, म्हणजे भाजीपाला लावलाय थोडा. आणि अं, त्याला पाव पाणी पण भरलंय आणि पाऊस पण झालाय आत्ता. तर अं, इकडं सोयाबीन वगैरे आहे, बाकीच्या निघायला आलेलं आहे, पण बघा ना किती गबळ आहे त्याच्यामध्ये. आपल्या इच्छा तर आहे पण एवढं नाही, पण इकडं जास्तच आहे. आणि इथं अजून आपली कंपाऊंड नाही झालं आहे, पण पेरूच्या झाडाला आहे ना खालून नवीन पालवी फुटली, तुम्ही बघू शकता. खालून पेरूच्या झाडाला आहे ना नवीन पानं फुटले. आणि इकडं चिक्कूला पण आहे ना मस्त असे चिक्कू आलेले आहे, छोटे छोटे बार लागलाय. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे बघा किती चक्कू आलेले. एक कुठे गेले, एक दोन तीन चार पाच छे सात, सात आठ चक्कू आलेले आहे. आणि आत्ता लावलेलं झाड आहे, अजून महिना दीड महिना नसन झाला याला. आणि इकडं या वाफ्यात आहे ना, म्हणजे इथं या घराच्या रूमच्या याच्यामध्ये इथं पूर्ण आहे ना भाजीपाला केलेला आहे. याच्यामध्ये सगळा भाजी भाजीपाला आहे, कांदे, कोथिंबीर, मेथी, शापू, त्यानंतर लसूण, बऱ्याच गोष्टी सगळं इथं केलेलं आहे. आणि पलीकडचे झाडं पण भरपूर, आणि गवत लय झालंय पावसामुळे ना, गवत पण भरपूर झालंय. तर त्याच्यामुळं आता पहिलं तणनाशकचा एखादा फवारा मारावा लागतो का रे बाबडं. तर चला पुढंच जाऊ, कारण इकडं ओलं आहे ना, ओल्याचे पाय भरतील सगळे. तर इकडं आपली तुम्ही बघू शकता इथं फर्निचरचं बरंच सामान पडलेलं आहे. त्याच्यानंतर फरशी एवढी उरलेली त्या रूमची, इकडं काही उरलेली. म्हणजे आता ज्यावेळेस कंपाऊंड आणि ते सगळं होईल ना त्यावेळेस ती यूज होऊन जाईल, जिथं कुठंतरी आपण यूज करून देणार आहे. अजून बरंच इथं खाली खड्डे आहे, मी चाललो इथं, याच्यात पण भर टाकायची. हे इकडं एवढं उंच आहे, हे एवढं खाली आहे, हे किती उंच केलं आहे आपण. आणि इकडं खाली खड्डं आहे, हे खड्डं आहे इथं, तर हे सुद्धा उंच होईल. कारण हे बघा एवढं एवढा फरक आहे, हे इतकं उंच केलेलं आहे. आणि झाडांना फळं आता लागलेलं आहे, तर ते बोलले वर्षात फळं लागायला पाहिजे, पण बघू काय होते. आता वीराला घेऊन चालले आतमध्ये, चल गेलो आपण तो घरात. हां बघू त्याची रिॲक्शन, घरात गेलेलं रडायला लागेल.
वीरा ना मस्त खेळतीये. ए वीरा, वीरू, हा बाबडे, हा बाबड्या, वीरा का भूर चालवती काय? अय बबल्या, अगे बाई, याच का बाबड, म्हणजे गोंडलं छान पडली ग, छान पडली. वीरा बघा आता असं शिकते गुडघ्यावर बसायला. पप्पा का जाण्यासाठी नाटक, नुसती रडती पप्पा का जायला, नुसतं नाटक करत.
अबो बाबो बाबो
मग तिथं काय खरं खरं रडणं नाही राहत ते, नाटकी नाटकी म्हणजे वीरा.
का
चला म्हणते बाहेर.
का कुठे जाने का?
किती जाने का?
किधर जाने को? बाहर जाने का? बाई बाई, पार्लेजी गर्ल, पार्लेजी गर्ल बाबा, पार्लेजी गर्ल.
पार्लजी गर्ल दिसते बाई वीरा, पार्लजी गर्ल, बिस्किट पुड्यावरची गर्ल.
बर दाबलं पप्पाच्या मुंडी मुंडी दाबली ना. तर मित्रांनो, मी आलो गावामध्ये ना, आता मी पाणीपुरी पार्सल घेणार आहे घरी आणि इथं चालू आहे पाणीपुरी पा पहिलं खायला घेणार आहे. मम्मी ते बसलेलं आहे गाडीत आणि अश्विन त्यांना घरी नेणार आहे खायला. समोसा समोसा आहे का तो? असा कम झालाय.
मीडियम करू ना.
हा, रेग्युलर तुमची जशी राहते तशी बनवा ना, आम्हाला टेस्ट कशी काय कळेल? बरोबर मी वा मस्त आहे. ये घ्या.
अजून एक इथे तयार करू ना.
हा, मला रगडा केला तर चालेल, रगडा कर. बघूया कसा लागतोय. तर मी खाणार रगडा. त्याच्यासाठी आता एक पहिलं काय समोसा, त्यांनी समोसा चुरलाय, त्याच्यामध्ये एक दोन पुरी पण चो टाकले. ही काय चटणी ना, त्याला थोडीशी वरतून पण काय असतं ते मसाला. ओके,
दोन दोन बांधू ना.
हा हा. तर मस्त पाणीपुरी पार्सल आणली ना, असा सब इथं मस्त बच्चांना घेऊन बसलेली आहे, बच्चाला घेऊन.
अय माझा आयफोन आण ग.
अगं बो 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 शोनू या का इकडे?
आणि शपूच्या बच्चा कुठे चालला ग? सोयाबीन मध्ये चालल्या का काय?
चाललं सोयाबीन खाय.
आ
आ
हा, हे पिल्लू, हे
प्लेट आण ना.
दोन मिनिटं घ्या.
पिल्लू.
मग म्हणलं आम्हाला पोरं सांभाळायला बरं आहे.
पुरी काढून.
मग गेले गेले आहे का नाही ग?
अ,
हा बरोबर केलं मग तुम्ही.
धर.
तर आता भार्गव गेलाय आजीकडे, आजी गेली होती गावामध्ये आणि आता आले आता आम्ही पाणीपुरी खाणार आहे.
ए आशू, तुझ्या हाताने घे तुझ्याकडे, नाही तर मी बनवून दिला असत.
यांनी दाजींनी पाणीपुरी पार्सल
वीरा तो खायची पाणीपुरी कशी बसलं पाहिजे ना टमकून.
खाऊ वाटली लय आता ती पप्पाची.
लय भारी आहे अगं.
एला
आता बाबर रडन.
जना आजीकडे जायचं तुला, जना आजीकडे जायचं, जना आजीकडे जायचं, जना दोन ना जना आजीकडे जायचं बाबू. चलो आता आम्ही आता संध्याकाळचे मस्त बाहेर बाहेर खेळायला उड्या मारू राहिलो आणि आम्हाला विरायला आहे ना खाली खेळायचं. खाली खेळायची, खाली खाली खेळायची, खाली खेळते तू इथे गाडीवर गाडीवर गाडीवर. <laughs> हे बघ.
आहे ना मी मी आहे ना. Dinghy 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 डिंग dinghy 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 डिंग. हम्म. काय बाबू? डिंग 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 डिंग. तर मित्रांनो, आत्ताच मी गावातून जाऊन आलोय आणि मस्त आशूला वाटली आज काहीतरी पाणीपुरी खाऊशी.
हम्म.
आशूला आज आंबट चिंबट खाऊशी वाटू राहिले
<laughs>
सकाळपासून.
काही पण डायलॉग नका मारा. म्हणजे आता टायटल तुम्ही गुड न्यूज ऐकून ती गुड न्यूज समजू राहिले काय?
नाही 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 तू बोलली ना मला आज लय आंब हे खाऊशी वाटू राहिले.
मग आंबट आहे ना, पाणीपुरी खाऊशी वाटली.
मग मी तुला त्या तुला मी सजेस्ट काय केलं होतं, म्हणलं मग ह्या सोयाबीन चिल्ली आणू का?
हम्म.
तू ती नका म्हणे, ते आंबटच आणा म्हणे.
हम्म. <laughs>
तर मी म्हटलं मग आशूला काय नेमकं खाऊशी वाटलं असं.
असं काही नाही, असं काही नाही आहे.
आणि आता आहे ना बरेच दिवस झाले आता आम्ही वाट बघू राहिलो बाळा लवकर एक वर्षाचं झाल्यानंतर आम्ही जाणार आहे जरा बाहेर.
हम्म.
बाहेर जायचंय जरा थोडंसं फिरायला.
बाहेर.
बरंच एका जागेवर थांबलं की जरा थोडंसं हे होतं, मन नाही लागत आहे ना अशी.
हम्म.
थोडंसं जरा गावाकडं, थोडंसं इकडं, थोडंसं संगमनेरला, थोडं पुण्याला,
पुण्याला जायचंय.
दीदीकच जायचंय खरं दोन तीन दिवस.
पुण्याला नाही गेलो लय दिवस.
दीदीकच जाऊ दोन चार दिवस.
हम्म. आणि इकडे ना आमची वीरा झोपली आहे मस्त, तिला झोका चालू आहे.
पण अजून ना एक पुढल्या महिन्यात जाऊ, म्हणजे दोन एक महिन्याने अजून नाही का.
हम्म.
वीरा आहे ना आमची एकदम मस्त अशी झोपली मित्रांनो, तुम्हाला दाखवतो तिकडं. सेम पप्पा की परी बाबा, पप्पाची परी कशी लाडकी लाडकी.